या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
प्रजासत्ताक दिन आज साजरा होत आहे, सोलापूरकरांना काय शुभेच्छा?
सोलापूरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आणि Solapur शहरामध्ये, Solapur शहर असेल, जिल्हा असेल, प्रगतीच्या दिशेने वेगानं पुढे जावा आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये संविधानाचा सगळ्यात मोठा वाटा असतो. खास करून खूप मोठा संविधानाचा उत्सव नुकताच शहरामध्ये पार पडला. प्रचंड उत्साहाने शहरातल्या जनतेनं, मतदार बांधवांनी त्यामध्ये भागही घेतला आणि शहराच्या विकासासाठी जी लोकशाही प्रणालीमध्ये जी निवडणुकीची प्रक्रिया असते ती पार पडली. शहरानं पुढील 5 वर्षासाठी शहराची सेवा करण्यासाठी 102 लोकप्रतिनिधींना निवडून दिले. त्याही लोकप्रतिनिधींना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून सर्वोत्तम या शहराची सेवा घडावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त या निमित्तानं करतो.
तर तंबाखू मुक्ती शपथ आता आपण काही वेळापूर्वी घेतली, मात्र आता राज्यामध्ये विशेषतः साताऱ्यामध्ये एक मोठी कारवाई पोलिसांनी केली. जवळपास 6,000 कोटींचं ड्रग्ज पकडण्यात आले. कशा पद्धतीने बघता आपण त्या ठिकाणी?
आणि आपण बघतो की तंबाखू मुक्तीचा असेल, व्यसनमुक्तीचा असेल, या सगळ्यावर शासन खूप मोठं काम करते आणि त्याचाच भाग म्हणून आपण बघितलं असेल की अशा मोठ्या मोठ्या कारवाया होत आहेत. खास करून आज साताऱ्यात झालेली कारवाई त्याचं प्रतीक आहे. भविष्यामध्ये या सगळ्यांच्याकडून जे बेकायदेशीर तंबाखू विक्री असेल किंवा ड्रग्जचा विषय असेल त्याच्यावर खूप कडक कारवाई या निमित्तानं करण्याचं धोरण शासनाचं आहे. त्या अनुषंगाने कारवाई होते आणि अशा सगळ्या बेकायदेशीर कृत्यांना आळा बसला पाहिजे. त्यासाठी शासनानं आणि खास करून संबंधित व्यवस्थेनं, पोलीस यंत्रणेनं खूप ताकदीनं काम करावं लागेल.
शरद पवार म्हणजे राष्ट्रद्रोह अशी टीका जी आहे ती संभाजी भिडे यांनी केलेली आहे. कसं पाहता या टीकेकडे, काय नक्की?
नाही, मला या संदर्भातली माहिती नाही. मी माहिती घेऊन आपल्याला या संदर्भात बोलेन.
जी ड्रग्सची कारवाई झाली त्यानंतर सुषमा अंधारेंना त्याच्यामध्ये राजकीय षडयंत्र वाटले. त्यांना असं वाटतं की मुंबईचा महापौर हा भाजपचा झाला पाहिजे आणि शिंदे सेनेचा होऊ नये, यासाठी निवडणुकांच्या पूर्वी, महापौर निवडण्याच्या पूर्वी ही कारवाई केली गेली.
आता अंधारेंना सगळा अंधार समोर दिसत असल्यामुळे त्या अंधारात काय चाललंय हे समजत नाही आहे. आता प्रक्रिया लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, लोक कोणासोबत आहेत हे समजून घेतलं पाहिजे आणि किमान आता लोकांनी दिलेल्या जनाधाराचा आधार स्वीकार केला पाहिजे. आपण सगळ्यांनी पाहिलं की सातत्यानं निवडणूक झाली पाहिजे, निवडणूक झाली पाहिजे, लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजेत अशा पद्धतीची भावना व्यक्त केल्या. त्यानंतर अनेक वेळा व्यक्त केलं की लोकांच्या जनभावनेचा आदर केला जात नाही, लोकांच्या मताचा आदर केला जात नाही. आता लोकांनी मतदानाची प्रक्रियाही पार पाडली आणि त्याच्यामध्ये आता लोकांनी निर्णय दिलेला आहे, तेव्हा त्याचा आदर केला पाहिजे. जर सुषमाताई लोकशाही मानत असतील, भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मानत असतील तर त्या या सगळ्या घटना स्वीकारतील, निकाल स्वीकारतील आणि आता जी परिस्थिती मुंबई समोर आणि राज्यातल्या सगळ्या शहरांच्या समोर आणि राज्यासमोर आलेली आहे ते सगळे स्वीकारतील.
हो, खरं तर Solapur आणि तिरुपती विमानसेवा पुन्हा एकदा सोलापुरात चर्चा सुरू झालेली आहे, काय सांगाल?
सुषमा अंधारे असं म्हणतायत.
लवकरच सोलापूरची तिरुपतीची विमानसेवा चालू होण्यासंदर्भातले प्रयत्न चालू आहेत आणि त्यामध्ये लवकरच यश येईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आम्ही सगळेजण सोलापूरची विमानसेवा चालू होण्यासाठी, तिरुपतीला चालू होण्यासाठी प्रयत्न करतोय.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.